BSF स्थापना दिन. नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण सीमा सुरक्षा दल म्हणजेच BSF ची स्थापना केव्हा करण्यात आली, BSF ची स्थापनेची गरज का पडली, BSF चे पहिले महासंचालक कोण आहेत, BSF चे बोधवाक्य काय आहेत, त्याचबरोबर BSF कुठे तैनात आहेत, BSF चे काही महत्त्वाचे योगदान आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. 1965 पर्यंत भारताच्या पाकिस्तानच्या सीमेवर राज्य सशस्त्र पोलीस बटालियनचे व्यवस्थापन होते. 9 एप्रिल 1965 रोजी पाकिस्तानने कच्छमधील सरदार पोस्ट, छर बेट आणि बेरिया बेटावर हल्ला केला. या घटनेमुळे सशस्त्र आक्रमणाचा सामना करण्यासाठी भारत सरकारला एक विशेष केंद्र नियंत्रित सीमा सुरक्षा दलाची गरज भासली. हे सीमा सुरक्षा बल पाकिस्तानच्या आंतरराष्ट्रीय सीमेवर सशस्त्र आणि प्रशिक्षित असेल अशी समितीने शिफारस केली. या शिफारशीनुसार 1 डिसेंबर 1965 रोजी सीमा सुरक्षा दलाची स्थापना करण्यात आली. सीमा सुरक्षा दल म्हणजेच border security force हे गृह मंत्रालयाच्या प्रशासकीय नियंत्रणाखाली काम करते. श्री के. एफ. रुस्तमजी हे BSF चे पहिले महासंचालक होते. BSFच्या स्थापनेत त्यांनी महत्त्वाची भूमिका बजावली. यामुळे त्यांना BSFचे फाउंडिंग फादर म्हणूनही ओळखले जाते. श्री दलजीत सिंग चौधरी सर हे BSFचे वर्तमान महासंचालक म्हणजेच डायरेक्टर जनरल आहेत. जीवनपर्यंत कर्तव्य, ड्युटी अंटिल डेथ हे सीमा सुरक्षा दलाचे बोधवाक्य आहे. हवाई शाखा, नौदल शाखा, तोफखाना regiment, creek crocodile commando force, Thar वाळवंटातील विशेष ऑपरेशनसाठी उंटाची तुकडी. अंदाजे 2,60,000 जवानांचा समावेश असलेले BSF Bharat Pakistan आंतरराष्ट्रीय सीमा, भारत बांगलादेश आंतरराष्ट्रीय सीमा, नियंत्रण रेषा म्हणजेच LOC, Kashmir खोऱ्यात घुसखोरी विरुद्ध भूमिका, ईशान्य प्रदेशातील बंडखोरी, ओडिशा आणि छत्तीसगड राज्यांमध्ये नक्षलविरोधी ऑपरेशन क्षेत्रांमध्ये तैनात आहेत. तसेच BSF Pakistan आणि बांगलादेश यांना लागून असलेल्या आंतरराष्ट्रीय सीमेवरील एकात्मिक चेकपोस्टची सुरक्षा देखील करत आहे.
1971मध्ये भारत पाकिस्तान युद्धात BSFने देश संरक्षणाबरोबरच अडकलेल्या बांगलादेशी नागरिकांना मदत करून माणुसकीचे दर्शन घडविले. 1999च्या कारगिल युद्धादरम्यान BSFने सैन्याबरोबर एकजुटीने सर्व सामर्थ्याने देशाच्या अखंडतेचे रक्षण केले. BSFचे जवान गेल्या 10 वर्षापासून मणिपूरमध्ये अंतर्गत सुरक्षा कर्तव्य बजावत आहेत आणि त्या भागात बंडखोरीचा यशस्वीपणे सामना करत आहे. 26 जानेवारी 2001 रोजी गुजरातमध्ये झालेल्या भूकंपाच्या वेळी BSFने संकटग्रस्त लोकांना मदत केली. BSF प्रसिद्ध करतारपूर कॉरिडॉरवरील सुरक्षेची जबाबदारी सांभाळत आहे. 2014मध्ये काश्मीर पूर, 2018मध्ये केरळ पूर आणि 2013मधील केदारनाथ दुर्घटना यांसारख्या नैसर्गिक आपत्तींच्या वेळी तैनातीच्या क्षेत्रात BSFने संकटकाळी तत्परतेने मदत पुरवली. BSFने कोविड महामारी दरम्यान सीमावर्ती भागात राहणाऱ्या लोकांना आवश्यक मदत प्रदान केली. आजच्या व्हिडिओमध्ये आपण BSF बद्दल महत्त्वाची माहिती बघितली. SSC GD परीक्षेत याआधीही यावरती प्रश्न विचारला आहे. तुमच्यासाठीचा प्रश्न आहे, दरवर्षी सीमा सुरक्षा दल स्थापना दिन केव्हा साजरी केला जातो? पर्याय 1 10 मार्च, पर्याय 2 8 ऑक्टोबर, पर्याय तिसरा 21 ऑक्टोबर, पर्याय चौथा 1 डिसेंबर. तुमचे उत्तर कमेंट करा. बरोबर उत्तरासाठी आणि टॉपिकच्या नोटसाठी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रांना शेअर करा. पुन्हा भेटूया एखाद्या नवीन टॉपिकसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.